नमस्ते मित्रांनो, पुन्हा आपल्या Bobby Doke Vlogs या चॅनलवरती सर्वांचं स्वागत आहे. आणि आज आम्ही कॉलेजला जातोय. ते पण का जातोय, आज एक्झाम आहे आमची, इंटरनल एक्झाम. तर बघूया, आज कॉलेजचा पहिला दिवस आहे आणि डायरेक्टली एक्झाम. ना विषयाचं नाव नाही माहीत, सब्जेक्टचं नाव नाही माहीत, काही नाही. तरी चला जाऊ आपण, कॉलेज कसं आहे ते दाखवतो तुम्हाला. मित्रांनो, आम्ही कल्याणला आहेत, आपल्यासोबत कुणाल आहे आणि एक दुसरा मित्र आहे आपल्या जव्हारमधलाच. तर इथून आता ऑटो पकडू आणि डायरेक्टली कॉलेजला जाऊ. आपलं कॉलेज जे आहे ते सोनावणे कॉलेज आहे. तर मित्रांनो, आत्ता आम्ही कॉलेजजवळ आलो आहे आणि एक मित्र आहे आमचा, तो ऑलरेडी इथे पोचलेला होता, निलेश भरसट. तुम्ही जर ओळखत असाल, मे बी जे जवळचे असतील ते ओळखतच असतील. तर तो आला आणि नंतरला तो बघा, तो बघा, स्माईल बघा, स्माईल बघा, हिरोची स्माईल. ओ my God, I शपथ. तर चला, आपलं कॉलेज जवळ आलंय, दाखवतो तुम्हाला आपलं कॉलेज.
दिलंच काय
हे बघा, हे आपलं कॉलेज आहे, कॉलेज आहे आपलं. बघा आपलं कॉलेज, सोनावणे कॉलेज.
हे इडियट नाही आहेत, पण चार
चार इडियट आहेत. कॉलेजचा पहिला दिवस आणि एक्झाम फॉर्म भरतात आणि आज एक्झाम आहे. <laughs> लाईन बघा लावलेली आहे. आणि मित्रांनो, आजचा जो इंटरनल एक्झाम होता, 3 सब्जेक्ट केले आम्ही, 3 सब्जेक्ट केले आणि त्याच्यामध्ये जवळजवळ 40 मिनिटाचा एक पेपर होता. तर आमची एवढी काय लिहिलं
आणि काय काय
सब्जेक्टचं नाव पण नाही माहिती, काय नाही. आणि दाखवतो हालत, हाताची अवस्था कव्हर केलेला आहे.
आणि निलूने पूर्ण पेपर कव्हर केलेला आहे,
हाताची अवस्था बघा कशी झालेली आहे आमची. हे बघा,
आणि कुणाला पूर्ण हाताचा
हे बघा, हे बघा, हे बघा हाताची अवस्था.
धुतले धुतल्या.
हे बघा, एवढे खतरनाक.
हुशार विद्यार्थी आहेत आपल्या, बघा हाताला काहीच नाही, हुशार विद्यार्थी.
हा, आणि कसं सब्जेक्टची नाव पण ह्याला माहिती होते, आम्हाला ते पण नव्हतं माहिती. हुशार माणूस, हुशार माणूस.
शाई फेकतो, नंतर लिहितो हा बघ.
आणि चला मित्रांनो, आता पेपर आपला झालेला आहे आणि उद्याचे 3 पेपर आहेत, ते उद्याचे देऊ. आणि आता वाजलेले आहेत जवळजवळ 8 वाजलेले आहेत, 7:50 झालेले आहेत. आणि आता आम्ही चाललेलो आहे राहण्यासाठी, कुठे जागा नाही आहे, तर आम्ही चाललेलो आहेत हॉस्टेलला. हॉस्टेलला आपले मित्र आहेत, तिथे जाऊ. उल्हासनगर हॉस्टेलला ना रे?
हा, उल्हासनगर.
हा, अरे आमचा नंबर आहे तिथे.
उल्हासनगर हॉस्टेलला जाऊ आणि तिथे स्टे करू आज, आणि उद्या परत येऊ एक्झामला. सब्जेक्ट नाही माहिती तरी हा एकदम मचू का मचू एकदम लावा ताकद.
लावा ताकद, लावा ताकद.
तर मित्रांनो, आता आम्ही कल्याण स्टेशनला पोहोचलेलो आहे आणि कल्याण स्टेशनवरून आता डायरेक्टली ट्रेन पकडून उल्हासनगरला जाऊ. आपल्यासोबत आहे आज दिनेश दिनेश आणि इकडे कुणाल आणि इकडे हिरो निलो भरसाट.
दिनेश दिनेश
भाई पळत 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 गेला निलू, तर पळत गेला.
ए एक नंबर तुला आला, एक नंबर आला रे. एक नंबर आला. गर्दी भरमसाठ आहे मित्रांनो. चला लवकर, गर्दी खतरनाक आहे मित्रांनो. चढायला भेटतं की नाही भेटत काय माहिती, बघू. ही बघा गर्दी बघा किती आहे, गर्दी गर्दी बघा किती आहे गर्दी. आई शपथ, आई शपथ, आई शपथ. चढ चढ निले, चढ. नको नको निले, ए ए नको रे, ओय ए निले उतर उतर, नको उतर. खतरनाक खतरनाक. चढव चढव, ढकल ढकल त्याला, ढकल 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 त्याला. लेडीजची पण गर्दी बघा किती आहे. हे बघा लेडीजची पण गर्दी किती आहे. तर मित्रांनो ही ट्रेन आम्ही सोडलेली आहे आणि आता दुसरी ट्रेन पकडतो, कारण अंबरनाथ ट्रेन पकडतो, कारण भरमसाठ गर्दी होती, त्या कारणाने आम्ही चढलो नाही या ट्रेन. पहा मित्रांनो किती आहे मुंबई लाईफ, ही मुंबई लाईफ आहे मुंबईला. आणि ट्रेन आलेली आहे, बघू आपल्याला चढायला भेटतं का नाही. आणि लवकर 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 जायला लागेल आपल्याला, कारण ट्रेन लागलेली आहे, चढायला जमलं पाहिजे. तर चला मोबाईल ठेवतो आतमध्ये. आणि फायनली मित्रांनो आम्हाला ट्रेन भेटलेली आहे, ट्रेनमध्ये चढलेले आहे आणि जाऊ आता. वाटलेलं नव्हतं भेटेल असं, पण आलो, हालत खराब झालेली आहे. तर चला असंच व्हिडिओ कंटिन्यू करा. तर मित्रांनो आता आम्ही पोहोचलो उल्हासनगर स्टेशनला आणि आता इथून आम्ही डायरेक्टली ऑटो वगैरे पकडून नंतर काहीतरी लाईट लाईट खाऊ काहीतरी, काय रे भूक लागलेली आहे खूप, तर जाऊ आता काहीतरी खाऊ आणि नंतर डायरेक्टली हॉस्टेलला जाऊ. तर चला असाच व्हिडिओ कंटिन्यू करा. तर मित्रांनो वडापाव खाला, तो दाखवला नाही तुम्हाला. आणि ह्याने समोसा पाव खाला, वडापाव खाला आणि एक लस्सी. एवढी भूक लागलेली आहे. आणि आता परत लस्सी घेऊ एक, आपण लस्सी पिऊ. तर मित्रांनो आता आम्ही चिकन घ्यायला आलेलो आहे. चिकन घेऊन आणि हॉस्टेलला जाऊ, तिथे चिकन वगैरे बनवू. आपल्याकडे एकसे एक कुक आहे. तर हे बघा चिकन वगैरे घेऊ आणि जाऊ. आणि हा भाई
दिनेश जोरात आहे.
दिनेश जोरात आहे, कॉलेजचा स्टुडंट सोबत आहे काय, एक नंबर. असाच चल. चला तर आपण डायरेक्टली आता हॉस्टेलला जाऊन चिकनची भाजी कशी बनवतो ते दाखवतो. फायनली मित्रांनो आम्ही हॉस्टेलला पोहोचलो आणि हॉस्टेलची लाईफ बघा, हे बघा कशी एकदम फुल फुल पबजी फुल बघा बघा एकदम.
टाइम काय भाई?
इकडे आराम चाललेला आहे मस्त. इकडे चेरी बघा. पोचलो आणि आता फ्रेश होऊन लगेच आपल्या कामाला लागू, भाजी बनवायला. हे बघा व्ह्यू बघा. आणि आजचे कुक आहेत मिस्टर चेरी. बघू चेरी, चेरी, अरे इकडं तर बघ.
थांब ना जरा, थांब ना.
काय बनवतो, कसली भाजी
आजची भाजी ना आता आपले निलेश सर घेऊन आलेले आहेत.
बघायला लागेल.
काय बघू दे, चिकन घेऊन आलेलं चिकन.
चिकन घेऊन आलेत. कशी बनवणार आहेस आजची भाजी, कशी बनवणार आहेस?
तर आता चिकन काय नाही, रस्सा धरायचा त्याला आंबा.
आणि घे खा. काय
ये का? आपल्या सध्या हाल आहेत ना, सध्या आपले गरीब माणूस झाले ना आता.
हाल आहेत ना. बरोबर बरोबर. डीबीटी बस जमा नाही झालेली आहे.
मोदीने पैसे नाही पाठवले ना आपल्याला अजून.
मोदीने पैसे नाही पाठवले. बरोबर. कांदा कापून झालेला आहे आणि मला वाटतं राईस झालेला आहे वाटतं ऑलरेडी ना.
नाही झालेलं आहे, सगळं झालेलं आहे.
राईस झालेला आहे, आता फक्त भाजीच बनवतोय काय. आणि तिकडे वाटण कोण करत बनवत आहे?
आपला लुफी बाय.
लुफी भाई खतरनाक. हे गावठी मिक्सर काय?
गावठी मिक्सर.
गावठी मिक्सर. चला आजची रेसिपी चेरी भाईची रेसिपी दाखवू आज चिकनची रेसिपी.
हे पण टमाटर नाही आहे ना?
व्हिडिओ असाच कंटिन्यू ठेवा. आणि याच्यामध्ये कांदा लसूण सगळं टमाटर.
कांदा लसूण टमाटर नाही आहे. टमाटर सध्या गरीब झालं माणसांना, त्याच्यामुळं ते कसं म्हणजे हे नाही पिरेल नाही होत ना,
हो बरोबर बरोबर. हा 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 बरोबर. त्याच्यामुळे उत्पादन नाही आलं काय?
उत्पादन नाही झालं असं.
उत्पादन नाही झालं बरोबर
त्याच्यामुळं ते आता उद्याला सांग लागतील सांगा, बघू असं म्हणा.
बरोबर.
हे काय मला
आता नमक स्वादानुसार, नमक स्वादानुसार, तिखट मसाला.
नमक तिखट तर दोन सॅम्पल आहेत, दोन्ही सॅम्पल टाकतो.
आता हे मसाला,
काय माहित कोणता मसाला आहे तो. मसाला
मसाला हळद नाही टाकली वाटतं ना? हळद,
अशी गरीबाची भाजी.
भाजी, त्वरित भाजी.
अरे आता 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 टाकून झाले.
अरे आता चिकन जाते त्याच्यामध्ये आणि आता चिकनचे मिश्रण केलेले जाते.
बनवत आहे.
मसाला कमी वाटून राहिला आहे म्हणून थोडा अजून त्याच्यामध्ये ऍड करतो.
काय तिखट बनवायला लागेल, काय टाकलाय थोडं.
दोन प्रकारचे मसाले
पण अजून नाही, हे नाही ना.
आणि स्वादानुसार पाणी टाकलेलं आहे काय. आणि मित्रांनो आपला राईस झालेला आहे बघा.
भाजी मी केली, भाजी मी केली.
आणि इकडं कोणी पबजी खेळत होता, पबजी खेळत होता आणि इकडं नाव वाढवायला आलाय.
हा मी
भाजी पण मस्त झालेली आहे आणि टेस्ट करून बघू. आजचा खूप चेरी भाई होता.
हो हा करून टाक ना.
हा तर खाऊन बघू कशी झालेली आहे. आजचं जेवण चिकन रस्सा आणि भात आणि आमची पार्टी, छोटीशी पार्टी.
रस्सा सगळ्यांनी एकच रस्सा.
कसं आहे रे चिकन? चिकन कसं आहे भावा?
हा, टेस्टी टेस्टी.
टेस्टी झाले ना? चेरीनी केलेलं आहे. तर आता आपण पण खाऊन बघू, टेस्ट करून बघू कसं लागतं चिकन. घे.
ओ वाव,
ओ वाव, खतरनाक, अमेझिंग, खतरनाक झालेलं आहे मित्रांनो. तुम्ही फक्त आमची मजा घ्या बघून. तर चला आता जेवू, भूक खूप खूप लागलेली आहे.
मध्ये मोबाईल घाला.
हे छोटे कुत्रे आणि हे मोठे कुत्रे, शिकलेले कुत्रे, हे शिकलेले कुत्रे, हे शिकलेले कुत्रे, हे शिकलेले कुत्रे. तर मित्रांनो आता आईस्क्रीम खायला आलेलो आहे आणि बघू, हे बघा आईस्क्रीम घेतले आणि आता आईस्क्रीम खाऊ.
किती कितना हुआ?
आणि इकडे निलो आणि <laughs> तुझा मित्राला बघ, मित्राला बघ.
आईस्क्रीम नाही, चोको चोको. नको, यो इंग्लिश आहे नको.
तर मित्रांनो आम्ही 12 सव्वा 12 वाजलेले आहेत आणि आम्ही फिरून आलोय, आईस्क्रीम खाल्ली आणि इकडे तिकडे जाम मजा मस्ती केली आणि आता इकडे आलोय आम्ही, आता लायब्ररीमध्ये आलेलो आहे. हे बघा सर्वजण अभ्यास करतात आणि मी डिस्टर्ब करतोय ब्लॉग, जाऊ दे 5 मिनिटाचा ब्लॉग झाला तर ठीक काय नाही. तर आता सर्वजण अभ्यास करतात हे बघा. आणि आजचा हा तुम्हाला ब्लॉग कसा वाटला कमेंटमध्ये नक्की कळवा आणि लाईक शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर आपल्या Bobby Doke या ब्लॉगला सबस्क्राईब करा. तर चला भेटू अशाच नवीन व्हिडिओमध्ये, पुन्हा एकदा नवीन व्हिडिओ घेऊन येऊ तेव्हा. Bye bye, good night.